नमस्कार, मी चैताली आणि Chaitali's Vlog यामध्ये तुमचं सर्वांचं खूप दिवसानंतर खूप खूप स्वागत. तर तुम्हाला माहीत असेलच, इंस्टाग्रामवरून कळलं असेलच माझ्यासोबत सध्या काय चालू आहे. तर मी निघाली आहे नागपूरला. दवाखान्यात जायचं आहे मला परत, जे रेग्युलर चेकअपसाठी. हा बघा, हा नागपूरचा फुटाळा तलाव, त्यानंतर हे कस्तुरचंद पार्क. आणि हॉस्पिटलला मी का बरं चालली आहे तुम्हाला सांगते. माझी स्पाईन सर्जरी झाली आहे आणि त्यामुळे जनरल स्टिचेस जे काढायचे होते, त्यानंतर परत जेव्हा डॉक्टरांनी बोलावलं त्यासाठी मी आज हॉस्पिटलला चाललेली आहे. मध्येच ही शाळा दिसली, छान होती, सुटसुटीत अशी आणि जुन्या पद्धतीचं बांधकाम होतं. अगदी पोटात गोळा आला होता की परत एकदा दवाखान्यात जायचं आहे, कारण की जवळपास 10 ते 12 दिवस मी या दवाखान्यात काढले. असं करता करता नाही नाही म्हणता म्हणता परत एकदा हॉस्पिटल आलंच आणि डॉक्टर यायचे होते आणि त्याच्यामुळे मला थोडा वेट करावा लागला. मी डॉक्टर शैलेश केळकर यांच्याकडे माझी सर्जरीज केली आणि माझी स्पाईन सर्जरी होती. आणि हे बघा, स्क्रीनवर माझं नाव शो होतं आहे. यानंतर मी स्टिचेस काढेल. आणि आपल्याकडे स्पाईन सर्जरीच्या बाबतीत फार मोठे गैरसमज आहेत. अगदी आपल्याकडचे ऑर्थोपेडिक डॉक्टर जे आहेत ते पेशंटला आधीच एवढं घाबरून देतात की पेशंट त्रास सहन करायला तयार असतो, पण स्पाईन सर्जरी करायला तयार नसतो. याबद्दल मी अजून एक व्हिडिओ टाकेलच. त्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर कळतं की आपलं दुःख हे फार कमी आहे, यापेक्षा फार दुःखी त्रास असलेले लोक या जगात आहेत. आणि तिथं परत एकदा नवी उमेद मिळते. नंतर मी माझं मेडिसिन घेतलं आणि परत आम्ही घरी निघालो. धन्यवाद, बाय.